डबा आहे मसाल्यांचा, तर तो मी घेऊन आलेली आहे India वरून आणि खरंच याच्यामध्ये आता सगळे मसाले भरून ठेवलेले आहेत. आणि त्याच्याबरोबर एक्स्ट्रा त्यांनी आहे ना छोटंसं मिनी इडली जी असते ना त्याचं पण भांडं दिलेलं आहे. मला आवडणारी खूप गोष्ट ती म्हणजे मिक्सर. नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या Daily routine, Lifestyle आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आज खरं तर मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही आयकियामधून त्या दिवशी शॉपिंग करून आलो होतो. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. तर काय काय शॉपिंग केली, म्हणजे घरातल्या तर वस्तू घेतल्याच आम्ही इन जनरल ज्या लागतात आपल्याला, पण किचनच्या पण भरपूर वस्तू घेतल्या. मेन मेन ज्या गोष्टी होत्या ना त्या किचनच्याच घेतल्या होत्या. तर किचनला लागण्यासाठी जी भांडी असतात ती घेतली होती. सो ती काय काय घेतली आहे ते तर दाखवणारच आहे. प्लस भारतातून मी कुठले कुठले भांडी घेऊन आले होते ते पण दाखवणार आहे. सो जेणेकरून जर तुम्हाला कधी Europe मध्ये यायचं असेल किंवा कुठल्याही अदर कंट्रीमध्ये जायचं असेल तर भारतातून तुम्ही कुठले कुठले भांडे घेऊन जाऊ शकता जे तुम्हाला खरंच उपयोगात येतील, असे भांडे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघत राहा. सो सगळ्यात आधी तर आयकियामधून काय काय गोष्टी आणल्या ना हे मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी जे मोठी भांडी आहेत त्याच्यामध्ये असे तीन तीनचा सेट येतो भांड्याचा, म्हणजे मी तुम्हाला काढून दाखवते. सो हा एक छोटासा असा पॅन येतो, त्याला लीड सुद्धा येतं त्याच्याबरोबर, म्हणजे पूर्ण अख्खा एक बॉक्सच येतो, त्याच्यामध्ये तीन भांड्यांचा सेट होतो, छोटा मोठा आणि त्याच्यापेक्षा अजून एक मोठा. सो हा एक मीडियम साईजचा पातेला म्हणू शकतो आपण आणि हे सगळ्यात मोठं आहे. तर आता आमच्याकडे बिर्याणी वगैरे हे प्रकार भरपूर होत असतात, पुलाव वगैरे म्हणा, व्हेज बिर्याणी, नॉनव्हेज बिर्याणी, तर त्याच्यासाठी खरंच ह्या हे जे आहे ते उपयोगाला येतातच. त्यानंतर छोटे पॅनसुद्धा आणलेले आहेत जेणेकरून आपल्याला चहासाठी असेल किंवा विहिकाला काही व्हेजिटेबल्स उकळून वगैरे द्यायचे असतील तर त्याच्यासाठी हे छोटे पॅन खरंच खूप युजफुल असतात. सो हे एक घेतलेलं आहे. त्यानंतर चार चार वेगवेगळ्या खिसण्या घेण्यापेक्षा एकच खिसणी आम्हाला अशी मिळाली, तुम्ही बघू शकता, जेणेकरून स सगळ्या साईडनी आपण नाही का ग्रेट करू शकतो. म्हणजे काकडी असेल, कोशिंबीर वगैरे बनवायची असेल किंवा वगैरे किसायचं असेल तर ह्या गोष्ट याच्यानी एकदम पटपट होतं आणि एकदम छान स्टेडी राहतं. असं एकदम हालत वगैरे नाही किंवा आपल्याला खूप जास्त मेहनत पण नाही करावी लागत हे धरताना.
सो हे एक आहे. त्याच्यानंतर कंटेनर्स आहेत, एअरटाईट कंटेनर, जे मी अजून ओपन नाही केलेले आहेत. तर हे एअरटाईट कंटेनर खरंच खूप युजफुल होतात. म्हणजे जर मग आम्हाला कुठे बाहेर वगैरे जायचं असेल, आता थोड्या दिवसातच समर येईल, छान छान बाहेर फिरायला जाऊ, तर त्याच्यासाठी ना हे असे एअरटाईट कंटेनरमध्ये आपण छान खाऊ घेऊन गेलो किंवा जेवण जरी त्याच्यामध्ये घेऊन गेलो ना तरी एकदम व्यवस्थित राहतं, अजिबात सांडत नाही, सांडत वगैरे नाही. त्याच्यानंतर फ्रूट्स वगैरे किंवा भाजीपाला असं धुण्यासाठी आहे ना छान एक अशी गाळणी आहे, तुम्ही बघू शकता मस्त. तर हे जी आहे ना ही ॲडजस्टेबल आहे. आपल्या जी सिंक असतो, बेसिंग असतो, तर त्याच्यामध्ये त्याच्यावर बरोबर ही अशी बसते आणि आपण नळाखाली छान धुवू शकतो. याच्याने एकदम व्यवस्थित स्वच्छ निघणार आणि हे असं क्लोज करून आपण कुठेही त्याला ठेवू पण शकतो. तर खरंच ह्या सगळ्या गोष्टी आणि खूप छोट्या छोट्या गोष्टी आम्ही त्या दिवशी घेतल्या. तुम्ही बघितलं अगदी चमचे वगैरे आहेत, तर ते तर सगळे ठेवलेले आहेत, तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवेलच. त्यानंतर एक आहे ना खूप छान असं सिरॅमिकची सिरॅमिकचा कंटेनर दिसला मला आणि त्याला लीड पण एकदम मस्त आहे असं नाही का, छान आहे. तर हे मी मिठासाठी वापरते, जेणेकरून मीठ याच्यामध्ये छान राहील. सो मला हे बघितलं बघितलं इतकं आवडलं तर मी घेऊन टाकलं, हे छान वाटतंय. आणि त्याच्यानंतर अजून एक आहे ते म्हणजे आपल्या फ्रीजमध्ये नुसत्या भाज्या आपण जे आणून ठेवतो तर फ्रीजमध्ये त्या खराब होण्याची पण शक्यता असते. सो त्याच्यासाठी आहे ना इथे असे एअरटाईटमध्ये बॅग्स असतात, प्लास्टिक बॅग्स, जे तुम्ही त्याच्यामध्ये भाज्या वगैरे ठेवू शकता, जे खूप दिवसापर्यंत चांगल्या राहतात. म्हणजे मिरच्या असतील किंवा जर मिरच्या आपण देठं काढून याच्यामध्ये ठेवलं तर ते बराच काळ टिकतात सुद्धा, किंवा आपलं कोथिंबीर वगैरे असेल, कुठलाही भाजीपाला, पालक वगैरे म्हणा, तर हे सगळे आपण ठेवू शकतो. तर याच्यामध्ये ना दोन प्रकारचे असे बॅग्स आहेत, छोटी साईज पण आहे आणि मोठी साईज पण आहे. सो तुम्हाला मी एक काढून दाखवते. सो तुम्ही असं बघू शकता. तर अशा ही आता मोठी साईज आहे, याच्यापेक्षा अजून एक छोटी साईज येते. तर हे याच्यामध्ये भाज्या ठेवल्या ना तर खरंच बराच काळ टिकतात ह्या भाज्यासुद्धा. तर त्याच्यासाठी हे घेतलेलं आहे. तर आयकियामधून ह्या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत आणि अजून बऱ्याचशा सामान आहे जे आता यूज झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवेल थोड्या वेळामध्ये. मोठी अशी कढई वगैरे आहे, त्याच्यानंतर मोठा पॅन आहे, डोसा चपाती वगैरे सगळं त्याच्यामध्ये एकाच पॅनमध्ये होतं. तर ह्या तर झाल्या आयकियाच्या गोष्टी. आणि आता मी तुम्हाला दाखवते की भारतातून आम्ही कुठल्या कुठल्या गोष्टी आणलेल्या आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याकडे जे जेवण बनतं ते आपल्या पूर्ण भारतीय पद्धतीचं बनतं, तर त्याच्यासाठी लागणारं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मसाले. तर मसाल्यांसाठी, मसाला ठेवण्यासाठी छान डबा आहे मसाल्यांचा, तर तो मी घेऊन आलेली आहे India वरून. आणि खरंच याच्यामध्ये आता सगळे मसाले भरून ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि खरंच याचा खूप यूज होतो. मागच्या वेळी जेव्हा आम्ही आलो होतो ना, म्हणजे जेव्हा फर्स्ट टाईम आम्ही आलो होतो तेव्हा हा डबा मी घेऊन नव्हते आले आणि प्रत्येक वेळेस आहे ना मग ते प्लॅस्टिकमधून काढा आणि ते टाका, त्याच्याने खूप वेळ जायचा आणि ते कम्फर्टेबल पण नव्हतं. हे कसं ब डबा आणला आपण आपल्याबरोबर तर सगळ्या गोष्टी आपल्या हाताशी असतात आणि कम्फर्टेबल असतात. सो म खूप आधीपासून आपल्याला स्वयंपाकामध्ये मसाल्यांचा डबा हा एकदम आपल्याला नाही का यूज टू झालेला आहे आणि त्याच्याशिवाय आपलं भाज्या म्हणा किंवा स्वयंपाक म्हणा होऊच शकत नाही. सो त्यामुळे मी हे आठवणीने आवर्जून आणलेला आहे मसाल्याचा डबा. त्याच्यानंतर चपात्यांसाठी लागणारं ते म्हणजे पोळपाट लाटणं, ते सुद्धा आणलेलं आहे. इथे पोळपाट लाटणं मिळत नाही. ज लाटणं जे मिळतात ना तर ते पिझ्झाचे जे लाटणं लाटणं असतात ना मोठे मोठे ते मिळतात, त्याच्याने आपण चपात्या तर बनवूच शकत नाही. सो त्याच्यामुळं मग हे घेऊन आले आणि तुम्ही जर येत असाल तर नक्कीच ह्या गोष्टी घेऊन या, खरंच तुम्हाला इथे यूज होणार. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुकर, जो मी तुम्हाला म्हणलं. आणि आता येस कुकर इकडे सुद्धा मिळायला लागलेले आहेत. आयकियामध्ये सुद्धा मी कुकर बघितला होता, तुम्हाला दाखवला होता मी तसा, पण येताना मी कुकर घेऊन आले होते. सो तुम्हाला जर वेटचा वगैरे जास्त इश्यू असेल की तर तुम्ही इकडे येऊन पण घेऊ शकता, महाग मिळतं जे आपल्याकडे अगदी त्याच्या निम्म्या प्राईस निम्म्याच्या निम्म्या प्राईसमध्ये मला तो कुकर मिळालेला आहे. पण हे जे सगळे भांडे आहेत ना, जे मी म्हणा कुकर म्हणा किंवा अजून बऱ्याचशा गोष्टी असतील तर त्या इंडक्शन बेस बघूनच आणा, कारण इकडे बऱ्याचशा घरांमध्ये इंडक्शनच असतात. सो सगळ्या गोष्टी मी इंडक्शन बेस बघूनच आणलेल्या आहेत. त्याच्यानंतर आपले बेसिक चहा साखरेचे डबे जे लागतात सो ते आणलेले आहेत. आणि कुकर आहे तर मग कुकरसाठी असे एक दोन भांडी आहेत खरं याला, आणि त्याचं स्टँड पण बरोबर आहे, जेणेकरून आपल्याला वरण भात एकत्र लावायचा असेल तर आपण त्या डब्यांमध्ये छान लावू पण शकतो. सो हे खरंच छोट्या छोट्या गोष्टी ज्या आपण सगळ्या लिस्ट आउट करून ठेवलेल्या असतात ना त्याचा यूज होतो आणि इकडे आल्यावर खरंच त्या वापरात येतात सुद्धा. तर छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे पावभाजीचं ते स्मॅशर असतं, सो ते स्मॅशर, तळायच्या गोष्टी असतील, पापड कुरडई म्हणा, तर त्याच्यासाठी ही जाळी खरंच युजफुल आहे, सो ती आणलेली आहे. त्याच्यानंतर आपली चहाची गाळणी आहे आणि ज्यूस वगैरे करायचा असेल तर ज्यूसची पण गाळणी आहे. तर ह्या सगळ्या छोटे छोटे जे चमचे वगैरे असतात सो ते पण आणले होते मी येताना. आणि ह्यावेळेस आवर्जून मी आणलेलं आहे ते म्हणजे इडलीचं भांडं. तर इडलीचं भांडं हे जे आहे ना इंडक्शन बेस आहे, प्लस याच्यामध्ये भरपूर साऱ्या गोष्टी तुम्ही करू शकता, स्टीमरसुद्धा आहे याच्यामध्ये. तर तुम्ही बघू शकता असे इडलीचे दोन साचे आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर हे इडलीचे साचे काढले ना तर ही कढई जी आहे ना ती पण तुम्ही भाजीसाठी म्हणा किंवा मसाल्यासाठी वगैरे काही पण करू शकता ह्या कढईमध्ये. सो त्याचा एक यूज होतो, इडलीसाठी एक यूज होतो, प्लस त्याच्याबरोबर हे एवढी सगळी भांडी आप त्याच्यामध्ये मिळतात. त्याच्यामध्ये स्टीमरसुद्धा येतं. सो स्टीमरमध्ये आपण कोथिंबीर वडी असेल, आळूवडी असेल किंवा मोदक असतील, त्याच्यानंतर उकडीचे मोदक, त्याच्यानंतर मोमोज वगैरे असतील, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये करू शकतो. ढोकळा असेल, सो हे सगळं याच्यामध्ये होतं. तर स्टीमरसाठी ना हे एक जाळीचं असं भांडं दिलेलं आहे आणि प्लस असे दोन प्लेट्ससुद्धा दिलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला जर ढोकळा वगैरे करायचा असेल तर तुम्ही ते करू शकता. सो हे एक आहे. आणि त्याच्याबरोबर एक्स्ट्रा त्यांनी आहे ना छोटंसं मिनी इडली जी असते ना त्याचं पण भांडं दिलेलं आहे. आणि हे स्पेशली मला असं वाटतं की विहिकासाठी हे खरंच युजफुल आहे, कारण विहिकाला इडल्या खायला खूप आवडतात. आता जर तिची स्कूल वगैरे चालू झाली तर तिला असं छान मिनी इडल्या वगैरे दिल्या तर ती खरंच छान आवडीने खाईल. सो त्याच्यासाठी हे इडलीचं भांडं मी ह्यावेळेस आणलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या भारतीय जेवणामध्ये खूप सारे मसाले आपल्याला ग्राइंड करावे लागतात, वाटण करावं लागतं, आलं लसूण पेस्ट आपण करून ठेवतो, त्याच्यानंतर शेंगदाणे शेंगदाण्याचं कूट आपण करून ठेवतो. सो त्याच्यासाठी लागणारं म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि मला आवडणारी खूप गोष्ट ती म्हणजे मिक्सर. आणि मला ना इकडे येताना असाच मिक्सर हवा होता जो थोडासा कॉम्पॅक्ट असेल, छोटा असेल, त्याची क्वालिटी चांगली असेल, जो बराच काळ टिकू शकतो. त्याच्यामुळे मी आहे ना फिलिप्सचा मिक्सर घेऊन आलेली आहे. त्याच्याबरोबर एक छोटं आणि एक मोठे असे त्याची भांडे घेऊन आलेले आहे. याचा खरंच खूप यूज होतो. आणि आपल्याला तर माहिती आहे, मला तर मला तर जेवणामध्ये रोजच मिक्सरचा यूज होतो, म्हणजे वाटण वगैरेच्या भाज्या माझ्या भरपूर असतात, सो त्याच्यासाठी होतो. तर येस, ह्या सगळ्या गोष्टी तर मी भारतातून घेऊन आलेलेच आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना तुमच्या तुमच्या यूजप्रमाणे तुम्ही आणू शकता, तुम्हाला कसा त्याचा यूज होतो त्याच्याप्रमाणे. पण मला तरी ह्या सगळ्या गोष्टी लागतातच लागतात डेली डेलीमध्ये. सो भांड्यांव्यतिरिक्त जर मी अजून कुठली गोष्ट आणलेली असेल तर ती म्हणजे कॅलेंडर. तर इकडे मी आहे ना महालक्ष्मीचा कॅलेंडर आणलेला आहे, श्री महालक्ष्मी कॅलेंडर. सो इकडे कॅलेंडर वगैरे मिळत नाही आणि आपले भारतीय सण असतील किंवा भारतीय कुठले पण विशेष दिन असतील तर हे सगळे आपल्याला कॅलेंडरमधून कळतातच. आणि मी का झोपली होती ते तेव्हाच मी हे सगळा पसारा काढून बसले होते की दाखवता येईल छान व्हिडिओमध्ये. आणि आता ती उठली आहे बरोबर, हो ना विहिका? झोप झाली तुझी? हाय कर ना सगळ्यांना, हाय.
हाय.
हे कॅलेंडर मी आणलेलं आहे. त्याच्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे आर्टिफिशियल जे आपले हार असतात ना, फ्लावर्स, सो हे प्लॅस्टिकचे हार आहेत. सो तुम्ही बघू शकता असे. मग म्हणजे आपल्याला जर एखाद्या सणाच्या वेळेस, दिवाळीला वगैरे किंवा कुठल्याही सणाच्या वेळेस आपण घरात डेकोरेशन करतो तर छान एक फेस्टिवल वाईब येते ना. सो त्याच्यामुळे मग मी डेकोरेशनसाठी हे आणलेलं आहे. त्याच्यानंतर छोट्या छोट्या वस्तू खरं तर घेऊन आलेली आहे ह्यावेळेस. तर हे तुम्हाला दिसत असेल, हे म्हणजे आहे सुई दोऱ्याचं पॅकेट. तर याच्या हे खरं तर खूप छोटं आहे पण यूज होतो याचा खरंच. जर आता इथे तर आपल्याला कुठे काही ड्रेस अल्टर वगैरे करायचा असेल किंवा उसवलेला असेल तो शिवायचा असेल तर इकडे काही आपल्याला जवळपास आम्हाला कुठलं टेलर वगैरे नाही. आपल्याकडे India मध्ये कसं की कुठला पण ड्रेस आपल्याला अल्टर करायचा असेल किंवा असं काही शिवून वगैरे घ्यायचं असेल पण एक जातो आणि पटकन टेलरकडून सगळं शिवून वगैरे घेऊन येतो. पण इकडे तसं काही नसतं. सो त्याच्यामुळे आपलं आपल्यालाच घरातून हे करावं लागतं. तर त्याच्यामुळे मग मी असं एक किटच आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. सो या किटमध्ये ना इकडे छान प्र हे सो या किटमध्ये ना इकडे छान असे वेगवेगळ्या कलर्सचे दोरे आहेत. त्याच्यानंतर मेजरिंग टेप आहे, एखादी टीप वगैरे उसवायची असेल तर त्याच्यासाठी ही एक सुई आहे. त्याच्यानंतर छोटीशी कात्री आहे एकदम, आणि सेफ्टी पिन आहे. त्याच्यानंतर बटन्स दिलेले आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारच्या सुया आहेत. सो ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये आहे आणि दिसायला पण एकदम छान क्यूट असं दिसतं आणि कॉम्पॅक्ट आहे. हां ठेव ठेव ना इथे. तर हे सुई दोऱ्याचं मी आणलेलं होतं. येस, अशा सगळ्या गोष्टी घेऊन आलेली आहे मी India वरून पण आणि इकडे आल्यावर आयकियामधून पण सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवल्याच. चला आता ह्या सगळ्या गोष्टी मला आता लावायच्या सुद्धा आहे. आणि त्याच्यानंतर छोटे छोटे जे चमचे वगैरे घेतले होते ते काही आयकियामधून घेतलेले, काही India वरून आणलेले, ते इथे छान असे आता अरेंज केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर इकडे ना हे जे आहे हे तुम्हाला मी मागच्या वेळेस दाखवलं होतं एका व्हिडिओमध्ये. तर आपलं जे इंडक्शन असतात ना इथले, सो त्याचं त्या त्याला भरपूर सारे असे छोटे छोटे थोडे थोडे डाग पडत असतात, म्हणजे काही ऑइलचे असतात, काही कडक पाणी वगैरे किंवा दूध वगैरे पडलेलं असतं, त्याचे कडक असतात ना. सो याच याच्यामध्ये एक ब्लेड असतो, त्याच्याने एकदम छान निघतात. त्याच्यानंतर आपल्या सुरीला धार वगैरे करायची असेल कुठल्याही, सो त्याच्यासाठी हे धारेचं आहे. आणि इकडे सगळे सुऱ्या वगैरे ठेवलेले आहेत, पकड आहे, त्याच्यानंतर असे स्पॅच्युला वगैरे आहेत, उलटणी वगैरे आहेत, इथे पळ्या आहेत.
अ, चमचे, फोक, नाईफ आणि इकडे कात्री. सो ह्या सगळ्या गोष्टी आहे. इथे छो छोटंसं मोदकचं ठेवलेलं आहे. हे मी खरं तर India वरून घेऊन आले होते. जर कधी उकडीचे मोदक वगैरे करायचे असतील तर हे छोटंसं यूज होतो. अ, त्याच्यानंतर हे सुद्धा स्मॅशर आहे आणि पुरणपोळीसाठी खरं तर ह्याचा खरंच यूज होतो. आपण पुरण जेव्हा बारीक करतो ना जाळीतून, सो त्याच्यासाठी याचा यूज होतो. सो हे सगळ्या गोष्टी आता इथे लावून ठेवलेल्या आहेत आणि अ, बाकीच्या आता या सगळ्या गोष्टी ज्या मी तुम्हाला दाखवल्या त्या आता पटपट लावून घेते.